आता राज्यातल्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्यातील माणगाव, तळा आणि म्हसळा इथल्या आदिवासी लाभार्थ्यांसाठी घरकुलासाठीचा प्रस्ताव तातडीने सादर करण्याचे मंत्री आदिती तटकरे यांचे निर्देश. रत्नागिरी जिल्ह्यातील जयगड बंदरातून काजू आणि इतर कृषी उत्पादनांच्या निर्यातीची प्रक्रिया गतीने पूर्ण करण्याच्या मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या सूचना. सामाजिक न्याय विभागातर्फे अकोला इथे शासकीय निवासी शाळांच्या विद्यार्थ्यांचे विभागीय स्नेहसंमेलन आणि क्रीडा स्पर्धेचं आयोजन. भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील खोडगाव परिसरात बनले विदर्भातील पहिले साहसी पर्यटनाचे केंद्र. या उपक्रमामुळे पर्यटनाला मिळणार चालना. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी भारतीय किसान सभेचा डफडी मोर्चा महागाव तालुक्यात तहसील कार्यालयात धडकला. वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्याच्या मिर्झापूर नेरीवासियांनी कडाक्याच्या थंडीतही मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत श्रमदान करत 500 मीटरचा रस्ता केला पूर्ण. आणि वाशिमच्या शेलूबाजार इथे नायलॉन मांजामुळे पक्ष्यांचा बळी रोखण्यासाठी मकर संक्रांतीपूर्वी पक्षी संवर्धनासाठी प्रभावी जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन. दोहा इथे सुरू असलेल्या